राम राम मंडळी, ही घटना आहे नऊ ऑगस्ट रोजीची. नऊ ऑगस्ट रोजी मुंबई येथे राहणारी एक महिला, त्या महिलेला तिचं वय आहे तेहतीस वर्ष आणि तेहतीस वर्ष वय झालेला असताना देखील तिचा विवाह झाला नव्हता. भलेही आज एवढे तरुण बिना लग्नाचे अविवाहित अजून गावागाड्यामध्ये चारशे पाचशे तरुण तसेच पडून आहेत, परंतु एक महिला देखील तेहतीस वर्षाची होईपर्यंत तिचा विवाह होत नाही, म्हणजे आश्चर्याचीच बाब आहे. तरी देखील तेहतीस वर्षाची एक महिला नऊ ऑगस्ट रोजी तिने त्याच्या अगोदरच एक प्रोफाईल बनवली सोशल मीडियावरती आणि अकाउंट बनवलं आणि त्या अकाउंटवरती तिने पोस्ट केली की जर कोणी इच्छुक असेल माझ्याशी लग्न करण्याकरिता तर मला ईमेल करावा किंवा मेसेज करावा, असं तिनं पोस्ट केलं त्या अकाउंटवरती. आणि नऊ ऑगस्ट रोजी त्या महिलेच्या त्या पोस्टला रिप्लाय आला आणि विश्वासामध्ये घेतलं त्या महिलेला. तो तरुण खूप इच्छुक होता त्या महिलेसोबत लग्न करण्यासाठी आणि इच्छुक असताना त्याने त्या महिलेसोबत संबंध वाढवले, प्रेम संबंध वाढवले, विश्वासामध्ये घेतलं, तिच्यासोबत लग्न करण्याची इच्छा जागृत केली आणि त्या महिलेला विश्वासामध्ये घेऊन एवढं एवढा विश्वास घेतला की ती सर्वस्व काही अर्पण करायला त्याच्यासोबत तयार झाली. त्यांचं महिना दोन महिने हे रिलेशनशिप चाललं, परंतु नऊ ऑगस्ट रोजी अशी एक धक्कादायक घटना घडली की ती कल्पनाही करू शकत नव्हती. मुंबई येथील माझगाव परिसरामध्ये ही घटना घडली. मुंबईतील माझगाव परिसर या परिसरामध्ये घडलेली ही धक्कादायक घटना तेहतीस वर्षीय महिलेसोबत विश्वासामध्ये घेतल्यानंतर त्या मुलाने त्या महिलेसोबत आता रिलेशनशिप वाढल्यानंतर, प्रेम प्रकरण वाढल्यानंतर काहीही घडू शकतं. तसंच त्या मुलाने, त्या मुलाच्या मनामध्ये काय होतं, त्याच्या डोक्यामध्ये काय होतं हे महिलेला समजलं नाही. त्या मुलाने त्या महिलेला एक इच्छा व्यक्त केली आणि तिचे फोटो मागवले. फोटो मागवले याचा अर्थ नंतर भेटीगाठी सुद्धा परवानगीने झाल्या. भेटीगाठी झाल्यानंतर तिचे अश्लील व्हिडिओ देखील काढण्यात आले, फोटो काढण्यात आले आणि तेच फोटो नंतर तिला ब्लॅकमेलिंग करण्यासाठी वापरण्यात आले. तिला ब्लॅकमेलिंग करण्यात आलं, पैसे दे नाहीतर तुझे हे व्हिडिओ फोटो मी सोशल मीडियावरती व्हायरल करेल, अशी धमकी देखील देण्यात आली. तिने सुरुवातीला तीस चाळीस हजार रुपये दिले देखील, परंतु नंतर तिच्या लक्षात आलं की हे आपल्याला ब्लॅकमेल करत आहे, आपल्याला धोका झालेला आहे, आपल्याला फसवलेला आहे. तिच्या लक्षात आलं. नंतर तिने पोलिसांमध्ये धाव घेतली आणि भायखळा भायखळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सर्व काही ही हकीकत सांगितली, घडलेला घटनाक्रम सांगितला, मी अकाउंट कसं खोललं, मी पोस्ट काय केली होती, मला कसं जाळ्यात घेतलं आणि लग्नाचा आमिष दाखवून माझी फसवणूक कशी करण्यात आली, मला ब्लॅकमेलिंग कसं करण्यात आलं, पोलिसांसमोर संपूर्ण काही हकीकत त्या महिलेने मांडली. पोलिसांनी लागलीच सोशल मीडियाच्या माध्यमातून, सायबर क्राईमच्या माध्यमातून त्याचं लोकेशन काढलं आणि त्याला पकडण्यात आलं. तर यामध्ये ज्या वेबसाईट असतात त्यामध्ये धोका देखील होऊ शकतो, जे की इंडियनचे परमिशन ग्रँटेड असणारे ॲप हेच वापरावे लागतात. कोणतेही ॲप तुम्ही इन्स्टॉल करून त्यामध्ये लॉग इन करून तुमची संपूर्ण काही अलाव करता, त्यामध्ये अशी फसवणूक होऊ शकते. तर यामधून सावधान राहण्याकरिता भायखळा पोलीस स्टेशनचे जे अधीक्षक आहेत त्यांनी देखील संपूर्ण ग्रामस्थांना एक संदेश दिला की तुम्ही अनोळखी व्यक्तीपासून सावध राहा, कुठेही आपली पर्सनल माहिती शेअर करू नका, आपले फोटोज असतील, व्हिडिओज असतील, कोणासोबत शेअर करू नका. आणि लग्नाचा आमिष दाखवून अशी फसवेगिरी होत असेल तर नक्कीच कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. विश्वासामध्ये जरी घेत असेल तरी बळी पडू नका. त्याची चांगली खात्रीशीर बायोग्राफी, बायोडाटा माहिती केल्याशिवाय कोणतंही पाऊल उचलू नका किंवा सहमती दर्शवू नका, नाहीतर अशी फसवणूक तुमच्यासोबत देखील होऊ शकते. त्यासाठी सावधान राहा, सतर्क राहा, सुरक्षित राहा. आपण जे आपले संस्कार असतात यापासून अलग जर राहिलो, संस्काराचं भान जर नाही ठेवलं तर अशा घटना घडू शकतात. पावलोपावली फसवणारे व्यक्ती तर हजारच आहेत, परंतु त्यापासून सावधान कसं राहायचं, आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टीचा अवलंब कसा करायचा, हे संस्काराचा भाग आहे. आणि तुम्ही जर तो संस्काराचं सूत्र, ती शिदोरी जर आपल्यासोबत ठेवली तर नक्कीच तुम्ही अशा धोकेबाज व्यक्तीपासून तुम्ही वाचू शकता आणि बळी पडणार नाहीत. तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं अशा गोष्टीमध्ये जर अडकलात तर. काही सेकंदासाठी किंवा भविष्याच्या स्वप्नासाठी तुम्ही समोर आलेला धोका सुद्धा विश्वासाने तुम्ही हाताळू शकता आणि त्या विश्वासामध्ये येऊन तुम्ही बळी पडू शकता. त्यासाठी सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्या महिलेला थोडक्यात वाचवण्यात आलं, नाहीतर आज आपण पाहिलं तर लाखो करोडो रुपये आज या ब्लॅकमेलिंगमध्ये लुटले जातात. यापासून सावध राहणं खूप गरजेचं आहे. आणि हाच इशारा पोलिसांनी, भायखळा पोलिसांनी देखील दिला. मुंबईमध्ये घडलेली ही भयानक घटना, या घटनेतून एकच आपल्याला शिकायला मिळतं की कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. संपूर्ण शहानिशा चौकशी करूनच विचार विनिमय करा आणि नंतरच पाऊल उचला. क्षणिक सुखासाठी संपूर्ण आयुष्यपणाला लावू नका. हेच आजच्या या घटनेतील तात्पर्य आहे. वेगवेगळ्या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं आणि आपण जीवनामध्ये कसं राहायला पाहिजे हेच आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलवर दाखवलं जातं. क्राईम स्टोरी पाहायला मिळतात, त्यातून बोध हा घेतला जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा, ऑन करा. नोटिफिकेशन आलं की तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल आणि काहीतरी नवीन शिकायला मिळेल. समाज प्रबोधन आपल्याला आपल्या चॅनल माध्यमातून चालवायचं आहे, समाज संघटित करायचा आहे, फसवेगिरीपासून, क्राईमपासून, गुन्हेगारीपासून निवृत्त व्हायचं आहे आणि एक सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगायचं. यासाठी खूप अनमोल असं मार्गदर्शन आपल्या चॅनलवर इथून पुढे दिलं जाणार आहे. त्यामुळे चॅनल सोबत राहा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन घटनेसोबत. घटना तर घडतच असतात, त्याला कोणी आळा घालू शकतच नाही, परंतु त्यातून काय शिकायचं आपल्याला हे नक्की आपण दाखवलं जाईल.